काटेमाठ, पाथरी, केना, चिघळ, शेवगा, खापरफुटी, आळू, कपाळफोडी, तरोटा, कुरडू, तांदुळजा, आघाडा. पावसाळा आला की बाजारात रानभाज्यांची रेलचेल सुरू होते. या रानभाज्या आरोग्यवर्धक मानल्या जातात. या रानभाज्यांचे महत्त्व पटवून देण्यासाठी कृषी विभाग जामखेड तसेच आत्मा विभाग यांनी तहसील कार्यालय जामखेड येथे रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. जामखेडचे तहसीलदार यांच्या हस्ते या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन झाले. जामखेडच्या आत्मा विभागाने या रानभाज्यांचे महत्त्व व त्यांचे मानवी आहारातील स्थान याबाबत सविस्तर असे मार्गदर्शन केले.
वर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण रानभाजी महोत्सवाचे आयोजन केले आहे. रासायनिक खते, कीटकनाशके यांचा भरमसाठ असा वापर चालू झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्या माणसाच्या आरोग्यावर हानिकारक असे परिणाम त्याचे होत आहेत. कॅन्सर सारखा आजार आज भेडसावत आहे. अशातून माणसाला कुठंतरी अति 100% सेंद्रिय आणि नैसर्गिक माणसाच्या आहारात काही पदार्थ आपण खाल्ले पाहिजे. याच्यासाठी आपण 100% नैसर्गिक असणाऱ्या या रानभाज्यांची या आपल्या नागरिकांना ओळख व्हावी या उद्देशानं या ठिकाणी या रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. माझ्या मते सर्वांच्या परिचयाचे आहेत, सर्वांच्या शेतात आढळणारे आहेत. सर्वांनी याचा आपल्या आहारात समावेश करावा.